होता. काल आलेले फोटो, त्याच्यातून वाटणारी, सगळ्याच महाराष्ट्राला वाटणारी अस्वस्थता, त्यानंतर आज राजीनामा झाला आणि राजीनामा झाल्यानंतर आणि आणखीन वेदना झाल्या. पुण्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माननीय भुजबळ साहेब मुंबई म्हणाले की नैतिकतेवर पक्षाने निर्णय घेतला, पण ज्यांनी निर्णय, ज्याच्याबद्दल निर्णय होता त्यांनी काहीतरी वेगळं म्हटलं. जे किती असंवेदनशील लोक असू शकतात याचं उदाहरण त्यांच्या स्वतःच्याच ट्विटमध्ये आज दिसून आलं. पण एक दैवी आहे. आणि ज्या क्रूर पद्धतीने संतोष भाऊची हत्या झाली, ऐंशी पण चौऱ्याऐंशी दिवस झाले सातत्याने या गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी बाहेर आल्या. सत्य हळूहळू का होईना महाराष्ट्राच्या जनतेसमोर येतंय. पण एक गोष्ट मी सांगते तुम्हाला, बीडमध्ये ज्या शंभर का एकशे दहा हत्या ज्याचा उल्लेख अंजलीताई दमानिया, बाप्पा सोनवणे आणि सुरेश धस वारंवार करतायत, संदीप क्षीरसागर करतायत, या सगळ्याची एस आय टी झाली पाहिजे. शंभर लोक जे गायब झालेत त्या प्रत्येकाची फाईल उघडली गेली पाहिजे आणि त्या प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, अशी आमची आग्रहाची भूमिका आहे.
दुसरीकडे धनंजय मुंडे यांना आरोपी करण्याची अशी देखील मागणी करण्यात येते. कारण ज्या आवाहनाबरोबर हा सर्व प्रकार झाला, ती जी बैठक आहे ती धनंजय मुंडेच्या सातपुडा या बंगल्यावर झाली होती अशी सुनील बशाने अनेकदा सांगितलंय.
आमदारकी पण रद्द करणार असं
त्या दृष्टीने मात्र काही तपास होताना दिसत नाही.
नाही होईल ना, कारण का ही हत्या आहे, क्रूर हत्या आहे आणि जो कोणी या हत्येमध्ये सहभागी झाला त्याला आरोपी केलंच पाहिजे आणि त्या त्या ज्यांच्यामुळे झाली त्यांना ही झालीच पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि एक गोष्ट की खंडणी हा गुन्हा हा पी एम एल ए ऍक्टमध्ये येतो, ते ईडी आणि सीबीआय ही आलीच पाहिजे. त्याच्यामुळे ईडी आणि सीबीआय कडे मी मागणी करणार आहे दिल्लीला गेल्यावर ची सखोल चर्चा आणि इन्क्वायरी झाली पाहिजे.
सरकारकडून असं सुचवलं जात आहे की धनंजय मुंडे आरोपी करायची काही गरज नाही, असं सूत्रांकडून समजतंय. सरकार त्या तयारीमध्ये नाही.
बघूया ना, जे प्रूफ बाहेर येईल. आता सुरेश धस आणि अंजली दमानिया ताई हे दोघं वारंवार म्हणतात ना सीडीआर काढा, आणि सीडीआर म्हणून जेव्हा मध्ये खंडणीची मागणी झाली त्याच्यात कोण कोण होतं हे सीडीआर बाहेर आले तर कळलंच. त्याच्यामुळे सीडीआर काय दिले जात नाहीत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की कृष्णा आंधळे कुठे आहे, कृष्णा आंधळेंचा सीडीआर का दिला जात नाहीये? अनेक अशा होल्डिंग धनंजय मुंडेंच्या आणि वाल्मिक कराडांच्या आहेत, त्यांची सगळी इस्टेट एकत्र आहे ती तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिले. तर ते पार्टनर आहेत, त्या दोघांमध्ये संभाषण होतानाही झालेलं आहे हे वारंवार सुरेश धस म्हणतायत. याचा अर्थ सुरेश धसांकडे प्रूफ आहे म्हणूनच ते बोलतायत ना. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्या कोणी आश्रय, सपोर्ट, आधार, धीर, प्रेम जे त्यांना हे कृती, क्रूर कृती करताना साथ दिली त्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा ही झालीच पाहिजे. ही सिलेक्टिव्ह होऊ देणार नाही आम्ही. कितीही लढू पण संतोष भाऊच्या कुटुंबाला न्याय आम्ही देण्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण त्या कुटुंबाला न्याय.
ताई, धनंजय मंत्री आहेत, त्यामुळं त्यांचा मोबाईल ट्रेस करता येत नाही, कॉल डिटेल्स काढता येत नाही असं आयोग म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी ते मंत्री त्यांचं नाही करता येत.
असं कोण म्हणतं? हे हास्यास्पद स्टेटमेंट आहे ज्यांनी तुम्हाला सांगितलं. आणि ऑफ रेकॉर्ड काय, कुणाचा मोबाईल रेकॉर्ड करण्यासाठी तुम्ही विसरला का? ते मोठी यंत्रणेबद्दल केवढी काय पिगॅसिस वगैरे या आपण ऐकलेलं आहे ना. आणि प्रत्येक या एजन्सी जी कंपनी आहे त्यांच्याकडे सी डी आर असतोच ना, तो अनेक महिन्यांचा असतो. आणि मंत्र्याचा फोन रेकॉर्ड होत नाही हे ऐकणं तर हास्यास्पद आहे. याचे किती एव्हिडन्सेस मी देऊ तुम्हाला?
नाही, ते ते तुमच्या काळात झाले,
कुणाचा गुन्हा दाखल व्हायला उशीर, कुणाचा गुन्हा दाखल व्हायला उशीर,
आमच्या काळात नाही, या ह्या सरकारच्या काळात ही किती झाली ह्याचं होतं.
त्यांनी केले तुमच्या मंत्र्यांचे.
आमच्या आता सगळ्या सरकारची प्रत्येक काय प्रॉब्लेम, फोनला तुम्ही तर देईनच फोन घ्या. आणि
खून झाल्यानंतर कुणाचा गुन्हा दाखल व्हायला उशीर, त्याच्यानंतर आरोपीला पकडायला उशीर, त्याच्यानंतर राजीनामा घ्यायला उशीर. आपली जी काही गोष्ट आपण नेहमी म्हणतो की ते आहे, हे प्रकरण त्या वळणावरती जाणार नाही याची आपण काळजी बाळगू शकतो का? कारण हा माणूस बोलला की भाषा झाली असं मला असं वाटतं.
नाही, हे बघा सगळ्या आणि लोकांनी म्हणून हे इथपर्यंत आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जर असं वाटत असेल की आम्ही उशीर केला तर जातील, आम्ही विसरून जाणार नाही. क्रूर हत्या झालेली आहे त्या कुटुंब, जो कोणी बीडला जाऊन त्या कुटुंबाला भेटलेला आहे, ज्यांनी थोडंफार त्याच्याबद्दल आहे तो हा विषय माझा विश्वास आहे, जस्टिस is delayed, देर आहे दुरुस्त आहे म्हणायचं करणार या सरकारच्या वर.
पक्षप्रमुख म्हणून अजित पवार पण यात कमी पडलेत असं वाटत नाही.
नाही, एक तर अजित पवारांचं आजचं स्टेटमेंट उशिरा का होईना, ते उपमुख्यमंत्र्यांचं आणि पालक स्टेटमेंट आज आलं, स्टेट.
पद्धती स्टेटमेंट केलं, म्हणजे ते गलिच्छ स्टेटमेंट होतं. मला विचार काच बसला, काय गरज होती? हा अपमान करायचा होता ना महाराष्ट्राचा? हा महाराष्ट्राच्या जनतेचा, देशमुख कुटुंबाचा, स्वतःच्या नेतृत्वाचाही अपमान केलाय त्यांनी. एकीकडे जेव्हा भुजबळ साहेब आणि पालकमंत्री पुण्याचे आणि डीसीएम एक म्हणतायत, तुम्ही त्याच पक्षात आहात ना, तुम्ही त्या नेता म्हणता ना, डीसीएम तुमचे नेता आहेत ना, भुजबळ नेता आहेत ना, तर तुमच्या दोन्ही नेत्यांचा काहीतरी वेगळंच तुम्ही मांडणार मत. म्हणजे त्यांनी त्यांच्या नेत्यांचा पण मान सन्मान ठेवला, आपला तर सोडा हो, माणुसकीचा नाही विषय आणि त्यांचा.
काही शिरीष देशमुख पण आता त्याचा तपास होणं आवश्यक आहे. त्या अहवालाच्या कुठेतरी काही सेटलमेंट झाली.
माझं म्हणणं आहे की ज्यांनी कोणी संतोष भाऊच्या कुटुंबातला जो घात झाला, संतोष भाऊची क्रूर हत्या झाली, त्याच्यात कोणीही सहभागी असेल, मग ते धनंजय मुंडे आहेतच, प्लस जे कोणी असतील त्या सगळ्यांना शिक्षा पाहिजे, आमची मागणी.